नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत या सरकारी कर्मचाऱ्यांना या भत्त्यांचा सुद्धा लाभ दिला जाणार. नव्या आयोगामध्ये आणखी चार भत्ते ॲड होणार, जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. प्रत्येक दहा वर्षांनी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी नवा वेतन आयोग लागू करण्यात आला आहे. आठव्या वेतन आयोगासाठी तीन सदस्य समितीची स्थापना करण्यात आली असून या समितीला पुढील अठरा महिन्यात आठव्या वेतन आयोगासाठीच्या शिफारशी सादर करण्यास सांगितले गेले आहे. नव्या आठव्या वेतन आयोगाचा देशभरातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना लाभ मिळणार आहे. नव्या वेतन आयोगात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन तसेच पेन्शनधारकांची पेन्शन वाढणार आहे. ज्यांना जुनी पेन्शन प्रणाली लागू आहे त्यांना देय होणारे पेन्शन व उपदान नियमात सुद्धा समितीच्या माध्यमातून सुधारणा सुचवली जाणार आहे. विशेष म्हणजे नव्या वेतन आयोगात काही नवीन भत्तेसुद्धा ॲड होणार आहेत. तसेच सध्या जे भत्ते लागू आहेत त्यात पण मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. हे भत्ते नव्याने ॲड केले जाणार. मिळालेल्या माहितीनुसार नव्या आठव्या वेतन आयोगात सरकारी कर्मचाऱ्यांना काही नवीन भत्ते लागू केले जाणार आहेत. शासनाच्या माध्यमातून नव्या आयोगात कर्तव्य भत्ता, विशेष कार्य भत्ता, तांत्रिक भत्ता, मोबाईल भत्ता असे वेगवेगळे भत्ते लागू केले जाणार आहेत. महत्त्वाची बाब अशी की नव्या आयोगात प्रवास भत्ता, घरभाडे भत्ता, प्रोत्साहन भत्ता, गणवेश भत्ता इत्यादी भत्त्यांमध्ये वाढ होणार असा दावा करण्यात आला आहे.